नमस्कार, मी वैशाली पाल. मीडिया प्लसच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
कल्याण लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून त्यांना निरोगी व उदंड आयुष्य लाभण्यासाठी शिवसेना डोंबिवली शहराच्या वतीने अखंड शिवजप अनुष्ठान आणि होम हवन सोहळ्याचे डोंबिवली पूर्व विभागातील मानपाडा पथ येथे करण्यात आले. कल्याण लोकसभा मतदारसंघाचे कार्यसम्राट खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचा 4 फेब्रुवारी रोजी वाढदिवस आहे. त्या वाढदिवसाचे औचित्य साधून शिवसेना डोंबिवली शहराच्या वतीने डोंबिवली शहर आणि कल्याण ग्रामीण विधानसभा मतदारसंघातील शिवसेना पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या वतीने आज खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांना दीर्घ आणि निरोगी आयुष्य लाभावे यासाठी होम हवन कार्यक्रमाचे आयोजन डोंबिवली शहरातील मानपाडा पथावरील प्राचीन पिंपळेश्वर मंदिर येथे करण्यात आले. या शुभप्रसंगी अखंड शिवजाप अनुष्ठान होम हवन सोहळ्यामध्ये सहभागी होण्यासाठी जिल्हा प्रमुख गोपाळ लांडगे, डोंबिवली शहर प्रमुख राजेश मोरे, कल्याण तालुका प्रमुख महेश पाटील, तालुका सचिव बंडू पाटील, डोंबिवली शहर सचिव संतोष चव्हाण, ज्येष्ठ शिवसैनिक एकनाथ मामा पाटील, कार्यालय प्रमुख प्रकाश माने, नगरसेविका सायली संजय विचारे, संजय विचारे, उपशहर प्रमुख गजानन व्यापारी, उपशहर प्रमुख बाळा म्हात्रे, उपशहर संघटक सुदाम जाधव, उपशहर संघटक संतोष तळाशिलकर, उपतालुका प्रमुख माजी नगरसेवक पंढरी पाटील, विकास देसले, सहकार्यालय प्रमुख सागर बापट, सहकार्यालय प्रमुख बालन मोरे, सहकार्यालय प्रमुख धर्मराज शिंदे, डोंबिवली पूर्व महिला शहर संघटक स्वाती हिरवे, डोंबिवली पश्चिम महिला शहर संघटक केतकीताई पवार, उपशहर संघटक प्रतीक्षा प्रकाश माने, विभाग प्रमुख अमोल पाटील, विभाग प्रमुख सतरपाल सिंग, विभाग प्रमुख अनिल म्हात्रे, विभाग प्रमुख उपविभाग प्रमुख अरविंद वत्रे, श्रीकांत कोडते, शाखा प्रमुख मिलिंद केळुसकर, महिला उपविभाग संघटक विद्या यशवंत भावसार, यशवंत भावसार आदी मान्यवर पदाधिकारी, कार्यकर्ते या प्रसंगी मोठ्या श्रद्धेने, भक्तिभावाने आणि आनंदाने उपस्थित होते.
चे खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे यांचा वाढदिवस आणि त्या निमित्ताने आज पिंपळेश्वर येथे डोंबिवली शहर शाखा राजेश मोरे, महेश पाटील या सर्वांच्या संकल्पनेतून डॉक्टरांना निरोगी दीर्घायुष्य लाभावं, अविश्रांत सातत्याने कार्यरत असलेले खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे यांना महामृत्युंजय जप करण्याचा उद्देश त्यांना निरोगी आयुष्य लाभावं आणि त्यांचं कार्य उत्तरोत्तर वाढावं, त्यांना संकटापासून दूर व्हावं आणि जी अरिष्ट असतील ती निघून जावी, ह्या यामागचा उद्देश आहे.
काय भावना वेळेस काय नेमकी एक संकल्पना होती किंवा काय भावना होती तुमची?
जी आमची भावना आहे त्या भावनेप्रमाणे महादेवांनी धैर्य द्यावं, आशीर्वाद द्यावा अशा भावना व्यक्त.
कल्याण लोकसभेचे लाडके खासदार श्रीकांत शिंदे साहेब यांचा 4 तारखेला वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसाचं औचित्य साधून आपल्या सागाव येथील पिंपळेश्वर महादेव मंदिर येथे डोंबिवली शहर शाखा आणि कल्याण ग्रामीण या दोन्हीच्या माध्यमातून महामृत्युंजय जपाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्यांच्या आरोग्यास दीर्घायुष्य लाभो, त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी यश निर्माण हो, काही येणारे संकट दूर हो, याच्यासाठी हा संपूर्ण कार्यकर्त्यांच्या वतीने हा महामृत्युंजय जपाचा जप करण्यात आलेला आहे. आम्ही भगवंताकडे, महादेवाकडे ही विनंती केली की त्यांना दीर्घायुष्य वाढव, त्यांना येणारं यश निर्माण हो, याच्यासाठी हा महामृत्युंजय जप आयोजित करण्यात आलेला आहे. त्यांना मनापासून या दोन्ही शहर असेल, ग्रामीण असेल, दोन्ही प्रभागाच्या वतीने त्यांना मनापासून वाढदिवसाच्या शुभेच्छा.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.